सर्व पदाच्या पदनिर्मिती, सर्व पदाच्या पदनिर्मिती, कायमस्वरूपी पदभरती, कायमस्वरूपी पदभरती बंद करा, बंद करा, कंत्राटी बंद करा, बंद करा, पदनाम बदल, विद्यार्थ्यांचे विद्यावेतन.
कंत्राटीकरण बंद करा. या सगळ्या तुमच्या ज्या काय मागण्या आहेत या मागण्या संबंधित यंत्रणेकडे कशा पद्धतीनं मांडायच्या यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. तुमच्या संघटनेचे मी आता फोन नंबर घेऊन जातो आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ यांना दोघांना एकत्र बैठक लावण्याची तुमच्या वतीनं मी विनंती करतो आणि नुसती विनंती करत नाही, प्रश्न सुटतील न सुटणं हा नंतरच्या बैठकीतला विषय आहे, पण दोघांना एकत्र करून मिटिंग लावण्याची जबाबदारी आज मी स्वीकारली एवढंच या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी सुमित्रा तोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर. आज या आझाद मैदानावरती राज्यातील विविध जिल्ह्यामधून परिचारिका उपस्थित झालेल्या आहेत या धरणे आंदोलनासाठी. गेल्या दोन हजार बावीस मध्ये याच संघटनेने दहा दिवस सलग बेमुदत आंदोलन केलं. त्यावेळेच्या तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी दीड महिन्यामध्ये सर्व मागण्या पूर्ण करू असं लिखित आश्वासन इतिवृत्त दिल्यानंतर ते आंदोलन स्थगित केलं गेलं होतं. परंतु अद्यापपर्यंत तीन वर्ष उलटून सुद्धा त्यावर कुठल्याही ज्या आर्थिक मागण्या आहेत त्यावर कार्यवाही झालेली नाही. ज्या अवित्तीय मागण्या आहेत त्यावर सुद्धा कार्यवाही कार्यवाही झालेली नाही. आज शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय निर्माण केलेलं आहे, त्याचबरोबर परिचर्या महाविद्यालय सुद्धा नव्याने मंजूर केलेली आहेत. परंतु त्या महाविद्यालयामध्ये लागणारं परिचारिका संवर्गाचं मनुष्यबळ आहे ते अत्यंत तुटपुंज आहे. आज पन्नास टक्के मनुष्यबळावर शंभर टक्के सेवा वेगवेगळ्या संस्थांमधून दिल्या जात आहेत. या सर्व पदाच्या ज्या पदनिर्मिती होणं गरजेचं आहे त्या पदनिर्मिती होत नाहीयेत. वर्षानुवर्ष प्रभारीवर सगळा कारभार चालतोय. सेवा प्रवेश नियम शासनाकडे पन्नास वर्षापासून मंजूर झालेले नाहीयेत, प्रलंबित आहेत. जे सार्वजनिक आरोग्य विभागाने सेवा प्रवेश नियम मंजूर केलेत ते अत्यंत चुकीचे केलेत. त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी संघटना वारंवार पाठपुरावा करते आहे, तो अद्यापर्यंत होत नाहीये. आता वैद्यकीय शिक्षण विभागाने जे सेवा प्रवेश नियम मंजूर करण्याची कार्यवाही सुरू केली आहे, परंतु ती सुद्धा गेल्या तीन वर्षापासून पूर्ण नाही झालेली आहे. याशिवाय जे वेतन त्रुटीमध्ये मोठा अन्याय परिचारिका संवर्गावर झालाय, यामध्ये वेतन त्रुटीच्या आधारावर आता सेवा प्रवेश नियम मंजुरी करण्याची कार्यवाही सुरू आहे, परंतु वेतन त्रुटीमध्ये कुठेही सेवा ज्येष्ठता त्या त्या स्तराची याच्यामध्ये दिली गेली नाहीये. त्यामुळं जे सेवा प्रवेश मंजूर होणार आहेत ते सुद्धा अत्यंत अन्यायकारक पद्धतीने मंजूर केले जाणार आहेत. त्यामुळे परिचारिका संवर्गाची अतिशय वाताहत महाराष्ट्रामध्ये होते आहे. यात अनेक पदाच्या ज्या रिक्त पद आहेत ते वर्षानुवर्ष संस्थेमध्ये जे संस्था प्रमुख ज्या प्रमुख पदं आहेत ती सुद्धा बोटावर मोजली इतकी पदच आज शासनामध्ये कार्यरत आहेत. इतर सर्व पद ही प्रभारी या पद्धतीने सुरू आहेत. ज्या पदनिर्मिती झाल्या पाहिजे. काही परिचर्या महाविद्यालय आहेत जिथे पंचवीस वर्षांपासून पदनिर्मिती झालेल्या नाहीत. मोठ्या संख्येने फक्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय किंवा परिचर्या महाविद्यालय निर्माण करणं हे योग्य धोरण नाहीये. त्यासाठी लागणारं मनुष्यबळ सुद्धा उपलब्ध करणं गरजेचं आहे. त्यानंतर याच आधारावर शासनाने कंत्राटी पद्धतीनं भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यामध्ये काही संस्थांमध्ये काही प्रमाणात कंत्राटी भरती सुद्धा झालेली आहे. परिचारिका हे पद पद हे जीवित संपत्तीवरती सेवा देणार देणारं पद आहे. यामध्ये कंत्राटी भरती करून चालणार नाहीये. कंत्राटदार त्यांना जो काही मानधन शासन ठरवतो त्याच्या अर्ध मानधन कंत्राटदाराकडून दिलं दिलं जातं, ते सुद्धा सहा महिन्यांनी एकदा अशा पद्धतीनं ते दिलं जातं. यामुळे परिचारिकांची अतिशय आर्थिक पिळवणूक होते. त्याचबरोबर एका एका मानधनामध्ये त्यांचं भागत नाही, त्याच्यामुळे त्यांना एक नोकरी करूनही चालत नाही, त्यांना दुसरी नोकरी बघावी लागते. यामध्ये त्यांचं शारीरिक आणि मानसिक छळ होतो, आर्थिक छळ होतो. यासाठी वर्षानुवर्ष परिचारिका संघटनांनी परिचारिकांची शंभर टक्के पदभरती, पदनिर्मिती आणि पदोन्नती केल्या जाव्यात ह्या मागण्या केल्यात. सेवा प्रवेश नियमाच्या मागण्या केलेल्या आहेत. काही वित्तीय आणि अवित्तीय मागण्या सुद्धा केलेल्या आहेत, पण परंतु शासन गेल्या दहा वर्षामध्ये यातली एकही मागणी पूर्ण करू शकलेलं नाही. एकोणीसशे शहाऐंशी नंतर परिचारिकांचे अनेक भत्ते रद्द करण्यात आले किंवा बंद करण्यात आले, परंतु वेतनाच्या संदर्भात सुद्धा आज महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन याच्यामध्ये पंचवीस ते तीस हजाराचा फरक आहे. या सगळ्या मागण्यांसाठी मागच्या काळात अनेक आंदोलन संघटनेनी केलेली आहेत. आश्वासनावरती अनेक वेळा किंवा रुग्णांचं हित किंवा त्यांच्या त्यांच्या प्रती जाणीव म्हणून, कर्तव्य भावना म्हणून आंदोलन मागं घेतली गेली. शासनाच्या आश्वासनावर विश्वास ठेवला गेला, परंतु शासनाने आजपर्यंत गेल्या चाळीस वर्षामध्ये महाराष्ट्रातील परिचारिका ह्या दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. आणि हे याकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आणि उद्या आम्ही आझाद मैदानावरती धरणे आंदोलन करतोय. सतरा दिवसाला सतरा जुलैला आम्ही एक दिवसाचे काम बंद आंदोलन करू. या काळात शासनाने दखल नाही घेतली तर अठरा जुलै पासून आम्ही बेमुदत आंदोलन करू. या काळात निश्चितच रुग्णसेवा विस्कळीत होणार आहे. वेळोवेळी आम्ही शासनाला निवेदनं केलेली आहेत.
आम्ही महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे सर्व पदाधिकारी आहेत. या ठिकाणी उपस्थित दोनशे ते तीनशे सदस्य आहेत आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून हे सर्व परिचारिका बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर या ठिकाणी प्रमुख प्रामुख्याने आम्ही प्रशा शासनाला काही मागण्या फार दिवसापासून देत आहोत. सातत्यानं आम्ही मागण्याचे निवेदनं दिलेले आहेत, बैठका झालेल्या आहेत, पण त्या मागण्या पूर्ण नाही झालेल्या आहेत.
जसं उदाहरण सांगितलं तर आम्ही माननीय बक्षी समिती आणि खुल्लर समिती यांच्या समक्ष आमच्या विविध मागण्या त्यांच्या समक्ष मांडल्या आणि वेतनामधील त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करा आणि आमचे जे निवेदन आहेत, आमचे प्रेझेंटेशन त्या ठिकाणी केले. परंतु सर्व पदांना ते सारख्या प्रमाणामध्ये ते वेतन त्रुटी दुरुस्त झालेल्या नाहीत. त्यामध्ये अधिपरिचारिका, परिसेविका आणि पाठ्यनिर्देशक यांच्यामधील वेतन त्रुटी तशाच राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील ऑर्गॅनोग्राम बदलत चाललेला आहे आणि एक संभ्रम निर्माण झालेला आहे प्रशासनामध्ये आणि परिचारिका संवर्गामध्ये. ही त्रुटी दूर होणं अपेक्षित आहे. तसेच दोन्ही विभागामध्ये, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये जे सेवा प्रवेश नियम बनवलेले आहेत तर ते सेवा प्रवेश नियम चुकीचे आहेत. ते सेवा प्रवेश नियमामध्ये जे चुकीचे मुद्दे आहेत ते गाळले गेले पाहिजेत. त्यामध्ये नव्वद दहा असं स्त्री पुरुष प्रमाण आहे ते दूर झालं पाहिजे. यामध्ये कुठलाही लिंगभेद असू नये आणि वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये वीस आणि ऐंशी अशा पद्धतीनं लिंग लिंगभेद प्रमाण दिलेलं आहे. पुरुषांना फक्त वीस टक्के जागा आणि वैद्यकीय सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये दहा टक्के जागा. हे प्रमाण चुकीचं आहे. लिंगभेद असू नये. सर्व हे सेवा देतात आणि ह्या सर्व नर्सिंग संवर्गामध्ये असल्यामुळे त्यांना ते तो न्याय मिळाला पाहिजे. त्याचबरोबर पदनामामध्ये बदल हे शासनाला कुठल्याही पैशाच्या संदर्भामध्ये आर्थिक त्यामध्ये झळ लागणार नाहीये. हे फक्त देण्याचा भाग आहे, तो केंद्र शासनाप्रमाणे द्यावा अशी आमची या ठिकाणी सर्वांची मागणी आहे. नर्सेसच्या प्रशासकीय बदल्या ह्या चुकीच्या पद्धतीने होतात आणि त्यांना विनाकारण प्रशासकीय बदल्यांना तोंड द्यावं लागतं आणि सर्व संसार विस्कळीत होतात आणि त्यामध्ये असंख्य अशा समस्या निर्माण होतात. यासाठी प्रशासकीय बदल्या न करता विनंती व तक्रारीवर आधारित प्रशासकीय बदल्या कराव्या अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आम्ही सर्वजण या ठिकाणी थांबलेलो आहोत. दोन दिवस आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. या याचबरोबर विद्यार्थ्याचं विद्यावेतन आहे, त्यानंतर आमच्यामध्ये शैक्षणिक भत्ते आहेत, नर्सिंग भत्ते आहेत केंद्राप्रमाणे. हे सर्व भत्ते या ठिकाणी देण्याची मागणी आणि काही स्तरापर्यंत त्या मागण्या पुढे गेलेल्या आहेत, परंतु त्याचा रिझल्ट येत नाही. मग या फक्त मागण्याच्या लेखी निवेदनावरती आम्ही गप्प बसतो आणि याचा गैरफायदा शासन आणि प्रशासन घेतं, हे वाईट आहे. नर्सेस ह्या अतिशय सेवाभावी वृत्तीनं काम करतात आणि ते शासनाच्या ठिकाणी लोक रुग्णसेवा करून आपला आपली सेवा प्रदान करत असतात. याची जाणीव शासनानं करून घ्यावी आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
मागच्या वेळी आंदोलन झालेलं आहे, शासन आपल्या मागण्या मान्य नाही करत आहे, काय कारण काय?
याकडे सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. प्रशासनाला त्याची गरज वाटत नाही. नर्सेसच्या मागण्या ह्या रास्त असताना सुद्धा आणि लोकशाही मार्गाने ते मागत असताना सुद्धा त्यामध्ये त्या पूर्ण करण्याचं करण्याची तसदी शासन आणि मंत्रालय घेत नाही आणि त्यामुळे आम्हाला पुन्हा पुन्हा असे आंदोलन करावे लागतात.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे. मी नांदेडवरून आलो आहे. तुम्ही पाहताय की महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून अ, परिचारिका संवर्गाचे काही अ, सभासद आमच्या इथं आलेले आहेत. हे आंदोलन आम्हाला का करावं लागतंय या याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. वेतन त्रुटीमध्ये खूपच पाठीमागे राहिलेल्या परिचारिका, आधी परिचारिकाच्या वेतनामध्ये काहीच वाढ केली गेलेली नाही आहे. पाठ्यनिर्देशक आहेत, त्यांच्या पण वेतनामध्ये त्रुटी आहेत आणि मिळणारे भत्ते जे केंद्र शासनाला जोखीम भत्ता म्हणून मिळतो तो महाराष्ट्रात परिचारिकांना काहीही मिळत नाही. तसेच जे वॉशिंग अलाउन्स आहे, जे वॉशिंग आणि मेसिंग अलाउन्स हे दोनशे तीस रुपये प्रति म- महिना आपल्या महाराष्ट्रात दिला जातो, तोच वॉशिंग आणि मेसिंग अलाउन्स दोन हजार रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नर्सेसला मिळतो. मग त्यांचे युनिफॉर्म वेगळे आणि आमचे युनिफॉर्म वेगळे आहेत का? असं नाही आहे. जोखीम भत्ता सात हजार दोनशे रुपये जो मिळतो तो महाराष्ट्र शासनाच्या परिचारिकांना एक पैसाही मिळत नाही. जो त्याही जोखमीतच काम करतायत, सेम जोखीमेमध्ये आम्ही पण काम करतोय, आम्हाला पण इन्फेक्शन होत आहेत, तरी पण ते काहीही मिळत नाही. म्हणून हे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. हे आंदोलन असंच लादलेलं आंदोलन नाही आहे. या आंदोलनामुळे आमच्या अ, रुग्णांना परिणाम होणारच आहे, रुग्णसेवेवर परिणाम होणारच आहे. दोन दिवस आहेत, शासनाने याची दखल घ्यावी, नाहीतर सतरा तारखेपासून पासून आमचं काम बंद आंदोलन सुरू राहणार आहे, अशी मी शासनाला विनंती करतो.